तुमच्यातील अनेक लोक बिअरचे सेवन नक्कीच करत असतील आणि आजकाल लोकांना फक्त बिअर पिण्यासाठी एक निमित्त हवे असते. लग्न असो किंवा पार्टी, बड्डे असो किंवा काहीतरी कार्यक्रम, लोक बिअर पिण्याचे काही ना काहीतरी कारण शोधतात. पण तुम्ही कधी विचार केला आहे का की जेव्हा ही बिअर तुमच्या शरीरात जाते तेव्हा ती काय करते, याचा तुमच्या बॉडीवर काय परिणाम होतो, याचे फायदे आणि नुकसान काय आहेत? आणि काही लोकांना तर वाटते की बिअर पिल्याने बॉडी बनते, तर खरंच असं आहे का? तुम्हाला काय वाटते, बिअर पिल्याने खरंच बॉडी बनू शकते का? तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण या व्हिडिओमध्ये तुम्ही बिअरबद्दल जे काही जाणून घेणार आहात त्यानंतर तुमचं मन अक्षरशः हलून जाईल. तर सगळ्यात आधी आपण हे जाणून घेणे आवश्यक आहे की बिअर आपल्या शरीरात गेल्यावर काय करते. जेव्हा एक व्यक्ती बिअर पितो तेव्हा ती आपल्या अन्ननलिकेद्वारे पोटात पोहोचते आणि पोटात गेल्यानंतर बिअरमध्ये असलेले अल्कोहोल पोटाच्या म्हणजेच स्टमकच्या भिंतीने शोषून घेतला जातो आणि आपल्या पोटांच्या भिंतीमध्ये अशा प्रकारच्या नसांचे जाळे असते जे संपूर्ण शरीरभर पसरलेले असते आणि या नसांच्या मदतीने अल्कोहोल रक्तात मिसळते आणि रक्ताद्वारे संपूर्ण शरीरात पसरते. यानंतर अल्कोहोल आपल्या मेंदूपर्यंत पोहोचते आणि मेंदूत पोहोचल्यानंतर मेंदू एक हार्मोन रिलीज करतो ज्याला डोपामिन म्हणतात. डोपामिनला प्लेजर हार्मोन असेही म्हणतात, कारण ते रिलीज झाल्यावर माणसाला खूप आनंदी वाटते. याच कारणामुळे लोकांना बिअर पिल्यानंतर खूप छान वाटते आणि त्यांना वारंवार ती फिलिंग घ्यायची इच्छा होते. हळूहळू यामुळे बिअर पिण्याची सवय लागते आणि बिअरचे व्यसन लागते. यानंतर उरलेली बिअर पोटातून लिव्हरमध्ये जाते आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे, लिव्हर हा शरीराचा अत्यंत महत्त्वाचा अवयव आहे. आपण जे पण खातो किंवा पितो या सर्व गोष्टींचे पचन आणि शरीरातून विषारी घटक बाहेर काढण्याची प्रक्रिया लिव्हरमध्ये होते. पण प्रॉब्लेम असा आहे की उरलेली बिअर लिव्हरमध्ये जाऊन ॲसिडायहाईडमध्ये बदलते. हा एक विषारी पदार्थ असतो. जर हे कमी प्रमाणात तयार झालं तर लिव्हर ते पचवून शरीरातून बाहेर टाकते. पण रोज बिअर पिणाऱ्या व्यक्तीच्या शरीरात ही प्रक्रिया रोज घडते. यामुळे लिव्हर फॅटी लिव्हरमध्ये बदलते. याचा परिणाम असा होतो की अन्नाचे व्यवस्थित पचन होत नाही, खाल्लेले शरीराला लागत नाही, शरीराला पोषण मिळत नाही आणि डायजेशन संबंधी समस्या उद्भवतात, जसे की इंडायजेशन, गॅस आणि कॉन्स्टिपेशन. बिअर पिण्याचा परिणाम किडनीवर देखील होतो. किडनीमधून पाणी बाहेर टाकण्याची प्रक्रिया अँटीडायुरेटिक हार्मोनद्वारे नियंत्रित केली जाते. पण बिअर पिल्यानंतर या हार्मोनचे प्रमाण कमी होते. यामुळे शरीरातील जास्त पाणी युरिनच्या स्वरूपात बाहेर टाकले जाते, ज्यामुळे लोक बिअर पिल्यानंतर वारंवार लघवीला जातात. उरलेली बिअर लहान आतड्यांमधून मोठ्या आतड्यांमध्ये जाते.
आता बिअरचे नुकसान बघा. बिअरमध्ये हाय प्रमाणात कॅलरीज असतात आणि त्यामुळे हाय कॅलरीज पिल्यामुळे आपल्या शरीरात फॅट साठू लागते. या कॅलरीजचे रूपांतर फॅटमध्ये होते, जे आपल्या शरीराच्या त्वचेखाली साठते आणि त्यामुळे शरीरातील मसल्स सुजतात आणि यामुळे लोकांना वाटते की बिअर पिल्याने बॉडी बनते, पण प्रत्यक्षात ते फक्त फॅट साठलेले असते. फॅट साठल्यामुळे शरीराला विविध प्रकारच्या आजारांचा धोका वाढतो, कारण अनेक आजारांचे मूळ म्हणजे चरबी हे असते. जास्त फॅट असलेल्या व्यक्तीला कोणता ना कोणता आजार असण्याची शक्यता जास्त असते आणि याच फॅटमुळे लोकांना वाटते की बिअर पिल्याने बॉडी बनते, पण हा विचार चुकीचा आहे. जर तुम्हाला खरोखर बॉडी बनवायची असेल तर नॅचरल गोष्टींवर लक्ष द्या. फळं खा, दूध प्या, फळांचा ज्यूस घ्या. बिअरसारख्या गोष्टींपासून तर लांबच राहा. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा.